जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघून कदाचित थोडे गोंधळला असाल की ताई खूप बोलकी पण आहे डबल ढोलकी. आता हा जो व्हिडिओ आहे हा निश्चितच सुप्रियाताई यांच्याबद्दलचाच आहे. त्याचं कारण असं आहे की ताईंची जी विधानं असतात ना, ती आज एक असतात, त्यानंतर काही दिवसांनी, काही आठवड्यांनी, काही महिन्यांनी त्याच घटनेवरचं किंवा तत्सम तशाच एखाद्या घटनेवरचं त्यांचं विधान हे काहीतरी वेगळंच असतं. म्हणजेच काय की ज्याप्रमाणे sharad pawar हे कधीही स्वतःच्या विधानावर ठाम राहत नाही, त्याचप्रमाणे त्यांची कन्या देखील स्वतःच्या विधानांवर कधीच ठाम राहत नाही. याची अनेक उदाहरणं आपल्याकडे आत्तापर्यंत सेट झालेली आहे. आता त्यातलंच एक उदाहरण जर तुम्हाला दाखवायचं असेल तर एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला कळेल की ताई खूप बोलकी पण आहे डबल ढोलकी कशी, ते या व्हिडिओमधून नक्कीच बघून घ्या. नंतर आपण सविस्तर बोलूया.
सरकारने कांद्याला भाव दिलाच पाहिजे.
ताई, कांद्याचा भाव वाढला.
शेतकऱ्यांची अरे, कांदा आहे की सोनं? सामान्य माणसाने जायचं कुठे? सरकारने कांद्याचा भाव कमी केलाच पाहिजे.
ताई आमची बोलकी पण वाजवते डबल ढोलकी.
व्हिडिओ बघून तुम्हाला मजा आली असणारच आहे, आम्हाला पूर्ण खात्री आहे मित्रांनो. तेव्हा कमेंटमध्ये एकदा जोरदार जय श्रीराम होऊन जाऊ द्या. याचं कारण असं आहे की जेव्हा यांना प्रभू श्री राम मंदिराच्या अयोध्येच्या ट्रस्टतर्फे मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं जेव्हा निमंत्रण देण्यात आलं होतं तेव्हा यांनी सांगितलं होतं की गर्दी खूप आहे, आत्ता जायला नको, आम्ही आत्ता येणार नाही, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येऊ आम्ही. यांना अजून वेळ भेटलेला नाही आहे, हे जाणार पण नाही. त्याचं कारण असं आहे की रायगडावर पोहोचायला ना 40 वर्ष लागली, आता अयोध्येला जायला किती वर्ष लागतात कोणास ठाऊक. खरं तर हे अयोध्येला जाणारच नाही आहेत कधीच. हे फक्त बोलण्यापुरतं असतं की आम्ही नंतर कधीतरी येऊ म्हणून, आमच्या सवडीने येऊ. ठीक आहे बाबा, तुमच्या सवडीने जा, आमचा राम तिथेच आहे, तो कुठेच पळून जाणार नाही. आता 500 वर्षांनंतर मंदिर बनलेलं आहे आणि आता ती 5000 वर्ष तसंच राहणार आहे याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की supriya sule ह्या कशा रंग बदलतात. supriya sule जेव्हा सत्तेत असतात तेव्हा महाराष्ट्रामध्ये सगळं आलबेल असतं, everything is okay, everything is fine. पण जशी त्यांची त्यांच्या पक्षाची सत्ता जाते तेव्हा महाराष्ट्र हा अत्यंत अराजक माजलेला राज्य बनतो. महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच अन्याय आणि अत्याचार वाढलेला असतो, सगळ्या यंत्रणा कोलमडलेल्या असतात, पोलीस यंत्रणा आणि बाकी सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या विकल्या गेलेल्या असतात, न्याय विकला गेलेला असतो. Then रस्त्यांची अवस्था खास करून खूप वाईट असते. म्हणजे जेव्हा या सत्तेत असतात Supriya Sule जेव्हा सत्ता रूढ पक्षाच्या बाजूने असतात किंवा याचा पक्ष जेव्हा सत्तेत असतो तेव्हा महाराष्ट्रातले सगळे रस्ते हे एकदम चकचकीत संगमरवरासारखे गुळगुळीत असतात. त्यावरून यांच्या गाड्या फार मस्त धावत असतात. आता नाही का ते कोरोना प्रकरण, कोरोना काळातच जेव्हा सगळं जग लॉकडाऊनमध्ये बंद होतं तेव्हा केवळ बाबांना मोकळा श्वास घेता यावा यासाठी सुप्रियाताई आपल्या बाबांना गाडीत बसून मरीन ड्राईव्हला घेऊन गेल्या होत्या आणि तसा त्यांनी एक छानसा व्हिडिओ काढून त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर पण टाकला. काय तर माझ्या बाबांना मोकळा श्वास हवा आहे म्हणून मी त्यांना आज बाहेर घेऊन आले बघा. अहो आम्हाला सुद्धा हवा होताच की, पण आम्ही नाही गेलो आमच्या बाबांना घेऊन असे, कारण गेलो असतो तर रट्टे पडले असते ना आम्हाला, तुम्हाला नाही पडणार. फरक आहे ना, किती केलं तरी लोकप्रतिनिधी आहात, देव आहात तुम्ही, तुम्हाला कोण कशाला काय बोलेल. अरे सॉरी, चुकलं आमचं, देव नाही देवांचे बाप आहात. तर जेव्हा Supriya Sule सत्ताधारी पक्षात असतात तेव्हा सगळं गुळगुळीत रस्त्यांवर रस्ते असतात. मात्र जेव्हा यांच्या पक्षाची सत्ता जाते तेव्हा अचानक रस्त्यांमध्ये मोठमोठाले खड्डे पडलेले दिसतात आणि मग सुप्रियाताई त्या खड्ड्यांच्या अवतीभोवती स्वतःची गाडी थांबवतात आणि त्या खड्ड्यापाशी जातात आणि सेल्फी विथ खड्डेचा एक उपक्रम राबवतात, अभियान राबवतात आणि मग तो सेल्फी विथ खड्डेचा जो उपक्रम आहे त्याचे फोटोज काढून ते आपले सोशल मीडियावर टाकतात आणि म्हणतात बघा बघा महाराष्ट्राची कशी दुरावस्था झालेली आहे. याच त्या Supriya Sule आहेत ज्या सैफ अली खान याच्यावर हल्ला झाल्यानंतर तातडीने स्वतःची पत्रकार परिषद सुरू असताना, पत्रकार प्रश्न विचारत असताना त्यांना बगल देऊन पटकन पर्समधून मोबाईल काढून, हा Lolo, hi Lolo, hello, oh my God, what happen Lolo, oh Jesus, what happen वगैरे वगैरे. 2-3 2.5 मिनिटांचं यांचं संभाषण आहे लोलो सोबत. लोलोला विचारतात बेबो कशी आहे, बेबो म्हणजे कोण? करीना. लोलो म्हणजे कोण? करिश्मा. यांना हे दाखवायचं होतं की माझे कनेक्शन आहेत ना टॉप लेवलचे बाहेर. अरे कसले आले टॉप लेवल? ते करिश्माला कोणी काम देतोय का हो आज? तर करीनाचे ते सुद्धा काय हाल आहेत सध्या, झालं गेला त्यांचा काळ आता. आणि ह्यांना दाखवायचं बघा माझी बॉलिवूडमध्ये काय कनेक्शन. बरं ठीक आहे, हे सगळं संभाषण जे आहे ना यांचं, त्यात एकही शब्द marathi नाही, एकही. हा, आणि ह्यांनी आज सकाळी स्वतःच्या सोशल मीडिया हँडलवर पोस्ट काय केली आहे? Pune विमानतळावर मराठीमधून घोषणा होत नाही याचं खूप दुःख वाटतं, खेद वाटतो.
ह्यांना मराठीचा पुळका कधीपासून येऊ लागला बाबा? कमाल आहे. म्हणजे स्वतः पत्रकार परिषद सुरू असताना बॉलिवूडच्या कलाकारांना फोन लावून इंग्रजीत बोलायचं, दाखवून द्यायचं जगाला की बघा मी किती हायफाय इंग्रजी बोलते. संसदेमध्ये गेल्यावर सुद्धा इंग्रजीतून भाषणं ठोकायची. दिल्लीमध्ये एखाद्या पत्रकारानं प्रश्न विचारला की त्याच्यावर सुद्धा उत्तर इंग्रजीतूनच द्यायचं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असताना भाषण देताना हिंदी आणि इंग्रजी भाषेचा जास्तीत जास्त वापर करायचा. आणि पुण्याच्या विमानतळावर मराठीत घोषणा होत नाही याचा यांना फार खेद वाटतो. मग त्या करिश्मा सोबत कशा लो लो बे बो करून बोलत होते? करिश्मा म्हणायचं ना सरळ, रीना म्हणायचं सरळ, अगं ए बाई काय झालं, साहेबला कोणी आणलं ग? मी असं ऐकलं पाठीतच घातला म्हणे त्याच्या चाकू खपकन, जात आहे का राहतंय? असे बोलले असते तर आमच्या marathi लोकांना किती गर्व वाटला असता तुमचा supriya sule ताई. आम्हाला किती ऊर भरून आला असता की बघा बघा ताईंना किती पुळका आहे, बॉलिवूडच्या कलाकारांना कसं ताईंनी सरळ लाईनीत उभं करून टाकलं आणि marathi बोलायला भाग पाडलं. झालं का तसं कधी घडलं का? अजिबातच नाही घडलं, घडणार पण नाही. उगाच भोलसट काहीतरी अपेक्षा करत बसू नका. टायटल बघितलं ना या व्हिडिओचं काय आहे ते? हा, तर यांचा हा दुटप्पीपणा आहे, ढोंगीपणा आहे सगळा. या समाजामध्ये वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात, म्हणजे महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण वगैरे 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 वगैरे. वा, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरीकडे या मुस्लिम महिलांच्या कार्यक्रमाच्या मंचावर जाऊन काय म्हणतात? 3 तलाक को मेरा विरोध है. ज्या मुस्लिम महिला 3 तलाकच्या विरोधात आहेत मी त्यांच्या बाजूने आहे. त्याचं कारण असं आहे की माझा अब्दुल कसाही असो, त्यानं 3 काय 4 लग्न केलेले असो, पण मी त्याला तुरुंगात जाऊ देणार नाही, कारण तो माझ्या मुलांचा बाप आहे. आणि यांचं हे भाषण आहे यूट्यूबवर अवेलेबल आहे. मित्रांनो, एकीकडे महिला सबलीकरणाच्या गप्पा मारायच्या, दुसरीकडे 3 तलाकचाच विरोध दर्शवायचा, ह्याला काय अर्थ आहे? एकीकडे म्हणायचं की बांगलादेशींना हाकला, घुसखोरी फार वाढलेली आहे, आणि दुसरीकडे CAA आणि NRC ला विरोध करायचा. हे डबल ढोलकी प्रकरण नाहीतर काय आहे? लक्षात येतंय का तुमच्या? हे असे आहेत आपले राजकारणी, आणि म्हणूनच या राजकारण्यांवर कितपत विश्वास ठेवावा हा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आता हा एकंदर प्रकार जो आहे सगळा, हा आम्ही तुमच्यासमोर जसा आहे तसा ठेवलेला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही वारंवार पब्लिक डोमेनमध्ये चेक करू शकता. या सगळ्या फॅक्ट्स आहेत आणि या फॅक्ट्स नाकारून दाखवा मित्रांनो. फक्त चेन्नईच्या प्राईम पॉइंट फाउंडेशन या NGO कडून यांनी संसद रत्न पुरस्कार मिळवला आहे. संसद रत्न पुरस्कार यांना आपल्या भारतीय संसदेने दिलेला नाही, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान किंवा लोकसभा अध्यक्ष यांच्या हस्ते तो मिळालेला नाही, तर प्राईम पॉइंट फाउंडेशन या NGOनं त्यांना हा दिलेला आहे पुरस्कार. आता त्याच्यात किती डील झालेली आहे हे यांचं यांनाच ठाऊक, त्याच्यामुळे तो विकत घेतलाय असं आम्ही म्हणत नाही. मात्र एका NGOनं दिलेला आहे एवढं मात्र आम्ही सांगू शकतो. पब्लिक डोमेनमध्ये ज्या गोष्टी तुम्ही कधीही चेक करू शकता. प्राईम पॉइंट फाउंडेशन चेन्नई एवढंच टाका फक्त गुगलवर, सगळं कळेल तुम्हाला. यांच्याच जोडीला तुम्हाला अमोल कोल्हेंचे सुद्धा संसदरत्न पुरस्कार याच संस्थेकडून घेतानाचे फोटो दिसतील संस्थेच्या मेन पोर्टलवर. एकदा खरंच चेक करा मित्रांनो, फॅक्ट चेक करा. आणि जर आम्ही खोटं बोलत असू तर आमच्यावर केस सुद्धा तुम्ही करू शकता, आम्ही ओपन आहोत. बाकी तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. बाकीची याची अजून जी फॅक्ट्सची जी मांडणी आहे ती नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत निश्चितच करूयात. मात्र आजच्या ह्या फॅक्ट्स ज्या तुमच्यासमोर आम्ही ठेवल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या हा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का मित्रांनो. म्हणजे बापाच्या पावलावर पाऊल टाकून पोरगी पुढं जात आहे का नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आमचा हा जो खाली स्क्रोल सुरू आहे त्या स्क्रोलमध्ये आम्ही प्रपंच परिवाराचा मोबाईल नंबर दिलेला आहे 8855099843. तर या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपवरून संपर्क करा, कॉल करू नका. तेवढी मोठी यंत्रणा नाही आहे की इतके सारे कॉल्स उचलता येतील. मात्र तुमचा प्रत्येक व्हॉट्सअप मेसेज आम्ही आवर्जून वाचत असतो आणि त्याला रिप्लाय देखील देत असतो. व्हॉट्सअप मेसेज करा, प्रपंच परिवाराचे सदस्य बना, संघटक बना. खूप मोठ्या यंत्रणा, खूप मोठे उपक्रम आपल्याला ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, आपल्या तरुणांसाठी, आपल्या तरुण भगिनींसाठी राबवायचे आहेत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना, कारण हे सगळे उपक्रम राबवत असताना आपण परिवाराच्या सदस्यांचा आणि संघटकांचा प्राधान्याने विचार करणार आहोत, प्राथमिकता आपण त्यांना देणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सदस्य नोंदणीमध्ये सामील व्हा. आपण सदस्य नोंदणी सुरू केलेली आहे. नंबर स्क्रोलमध्ये सुद्धा दिलेला आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दिलेला आहे. तेव्हा हा नंबर आपल्या मोबाईल नंबरमध्ये सेव्ह करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.